आपण एका अम, खूप महत्त्वाच्या बौद्ध स्तोत्र ग्रंथावर बोलणार आहोत. त्याचं नाव आहे बघा, जयमंगल अट्ठगाथा. हा ग्रंथ भगवान बुद्धांच्या जीवनातल्या आठ, काय म्हणतात त्याला, अत्यंत महत्त्वाच्या विजयांचं वर्णन करतो. आणि आपल्याला जी माहिती आहे ना, त्यानुसार हे काही फक्त बाहेरच्या शत्रूंवर मिळवलेले विजय नाहीयेत. म्हणजे यात प्रत्यक्ष व्यक्ती किंवा प्राणी यांच्यावरचे विजय आहेतच हो, पण त्याबरोबरच आपल्या मनातले जे शत्रू असतात ना, म्हणजे मोह, द्वेष, भ्रम असल्या विकारांवर मिळवलेल्या विजयांचा पण संदर्भ आहे यात.
हम्म, हम्म.
तर मग या गाथांचा नेमका अर्थ काय आहे, त्यामागच्या कथा काय सांगतात आणि आज त्यांचं काय महत्त्व आहे, हे सगळं जरा समजून घेऊया आज.
अगदी अगदी बरोबर सुरुवात आहे. जयमंगल अट्ठगाथा नावाप्रमाणेच म्हणजे बुद्धांच्या आठ मंगलमय विजयांच्या गाथा. आता याची खरी गंमत किंवा वैशिष्ट्य असं आहे की बुद्धांनी हे विजय मिळवण्यासाठी कोणतीही अशी म्हणजे अमानवी किंवा चमत्कारिक शक्ती नाही वापरली, तर प्रत्येक विजयाच्या मागे त्यांची करुणा होती, त्यांची प्रज्ञा म्हणजे एकदम सखोल समज आणि ज्ञान, त्यांचं धैर्य आणि मेत्ता.
मेत्ता.
हो, मेत्ता म्हणजे सर्व प्राणीमात्रांबद्दलची निरपेक्ष मैत्री भावना. हे जे गुण आहेत ना, ते कारणीभूत ठरले. हे विजय म्हणजे मानवी गुणांच्या पराकाष्ठेतून साधले गेले आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, म्हणजे हे विजय काही फक्त शारीरिक बळाचे किंवा जादुई शक्तीचे नव्हते तर?
नाही नाही.
ते मानसिक आणि नैतिक पातळीवरचे संघर्ष होते आणि त्यावर मिळवलेले विजय होते. म्हणूनच कदाचित या गाथा इतक्या पूजनीय मानल्या जात असतील, नाही का?
बरोबर.
याला जयमंगल गाथा किंवा बुद्धाच्या विजयाच्या आठ कथा असंही म्हणतात, हे बरोबर आहे का?
ही जुनी शाखा आहे ही, जी आपल्याला प्रामुख्याने श्रीलंका, थायलंड, म्यानमार म्हणजे पूर्वीचा बर्मा, कंबोडिया, लाओस अशा दक्षिण पूर्व आशियाई देशांमध्ये दिसते.
हम्म.
तिथे या गाथांचं महत्त्व खूप आहे, अनमोल आहे. त्या देशांमध्ये आजही लोक मोठ्या श्रद्धेने नियमितपणे या गाथांचं पठण करतात.
हो. कोणत्या प्रसंगी करतात हे पठण?
अहो, कुठलाही शुभ प्रसंग असो, म्हणजे काही नवीन कामाची सुरुवात असेल, कोणाला आशीर्वाद द्यायचा असेल किंवा अगदी मनाला धीर देण्यासाठी, भीती घालवण्यासाठी, संकटांपासून संरक्षण मिळावं या भावनेने सुद्धा या गाथा म्हटल्या जातात. त्या त्यांच्या सांस्कृतिक आणि धार्मिक जीवनाचा एक, काय म्हणतात त्याला, अविभाज्य भाग बनल्या आहेत.
अरे वा, हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे या केवळ जुन्या कथा नाहीयेत तर त्या आजही लोकांच्या श्रद्धेशी आणि रोजच्या जगण्याशी जोडलेल्या आहेत.
नाही नाही.
हम्म.
आणि आपल्या स्रोतानुसार यात एकूण नऊ सुत्त आहेत.
नऊ सुत्त. आणि अ, स्रोतामध्ये असं पण म्हटलंय की एकाच वेळी समजणं अवघड जाईल.
हे महत्वाचं आहे नाही का? म्हणजे असा वरवर वाचायचा ग्रंथ नाहीये हा.
यात विचारांची खोली असणार, बारकावे असणार.
बरोबर.
अगदी. अनेकदा अशा ग्रंथांमध्ये काय असतं, प्रत्येक सुत्त किंवा गाथा एका विशिष्ट विचाराला किंवा अनुभवाला वाहिलेली असते. त्यात रूपकं, उदाहरणं, खोल अर्थ असं बरंच काही असतं.
हम्म.
त्यामुळे एकदम सगळं समजून घ्यायला गेलो तर त्यातलं जे खरं मर्म आहे ना, ते निसटून जाऊ शकतं. घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
हम्म.
चला तर मग सुरुवात करूया.
हो.
सुत्त एक.
गाथा. बाहु सहस्यमभिनि मितसाउदन्तं गिरिमेखल उदित घोर ससेन मारं दानादिधम्मविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि।
ऐकतानाच काहीतरी भव्य आणि गूढ जाणवतं नाही का?
अगदी, नक्कीच. या शब्दांमध्येच एक प्रकारची अम, नाट्यमयता आहे. याचा सरळ अर्थ जर बघितला ना, तर हे वर्णन आहे मार नावाच्या एका शक्तीचं.
हम्म. मार.
हो. बाहुसाहसम अभिनिम्मित साह्युधंत म्हणजे काय, तर हजारो हात.
हजारो.
हो, आणि तेही रिकामे नाहीत, तर शस्त्र घेतलेले. सायुधंत म्हणजे शस्त्र घेतलेले.
अच्छा.
मग गिरिमेखलम उदित घोरस सेनमारम म्हणजे डोंगरा एवढा प्रचंड आणि भयंकर सैन्य घेऊन आलेला.
अरे बापरे.
सेनमारम म्हणजे सैन्य असलेला मार, असा तो मार. हे वर्णन ऐकतानाच एक प्रकारची भीती वाटावी अशी रचना आहे.
हो ना, अंगावर काटा येतो ऐकून.
हम्म.
आणि मग पुढच्या ओळीत याचं नाट्यमय उत्तर आहे नाही का?
हां.
दानादी धम्मविधिना जित्वा मुनिंदो.
बरोबर. म्हणजे अशा या प्रचंड भीतीदायक मारावर मुनिंद्र म्हणजेच भगवान बुद्धांनी विजय मिळवला.
पण कशाने? इथेच खरी गंमत आहे.
हं?
शस्त्रांनी नाही, सैन्याने नाही.
नाही, तर दानादी धम्मविधीने.
आणि मग शेवटची ओळ, तम तेजसा भवतु ते जयमंगलानी, ही एक प्रकारची प्रार्थना किंवा आशीर्वाद आहे.
हो, आशीर्वादापर आहे की त्या विजयाच्या तेजाने, त्या शक्तीने ऐकणाऱ्याचं मंगल हो, कल्याण हो. इथे ते म्हणजे तांत्रिकदृष्ट्या तुझं असं जरी असलं तरी त्याचा व्यापक अर्थ सर्वांसाठी आहे.
सर्वांसाठीच.
बरोबर. पण या दानादी धम्मविधीमध्ये काय काय येतं हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हो, नक्कीच. कारण फक्त दान म्हणजे वस्तूंचं दान एवढाच अर्थ नाहीये इथे.
अजिबात नाही. खरं तर यात दहा पारमिता येतात.
दहा पारमिता.
हो. दान, शील म्हणजे नैतिक आचरण, नेक्खम्म म्हणजे त्याग,
पन्या म्हणजे प्रज्ञा किंवा विवेक, वीर्य म्हणजे वीर्य किंवा प्रयत्न, खंती म्हणजे क्षमा किंवा सहनशीलता, सच्चा म्हणजे सत्य, अधिष्ठान म्हणजे निश्चय, मेत्ता म्हणजे मैत्री आणि उपेक्षा म्हणजे समभाव.
बापरे, दहा गुण.
हो, या दहा गुणांच्या एकत्रित शक्तीने बुद्धांनी मारावर विजय मिळवला असं म्हटलं जातं. आणि हा विजय काही एका रात्रीत मिळालेला नाही.
नाही.
नाही, अनेक जन्मांच्या साधनेचं ते फळ होतं.
अच्छा, म्हणजे हा विजय केवळ त्या एका अंतिम क्षणाचा नव्हता, तर त्यामागे या दहा गुणांची एक दीर्घ तपश्चर्या होती.
अगदी.
आणि इथेच मला वाटतं या कथेचा गाभा आहे, कारण हे केवळ काही ओळींचं सुत्त नाहीये.
नाही.
यामागे एक खूप सखोल आणि प्रतिकात्मक कथा जोडलेली आहे.
हो.
जेव्हा सिद्धार्थ गौतम बुद्धत्व प्राप्तीच्या अगदी उंबरठ्यावर होते, बोधिवृक्षाखाली ध्यानस्थ बसून अंतिम सत्याच्या शोधात होते, तेव्हा काय घडलं?
अगदी त्याच निर्णायक क्षणी, म्हणजे जेव्हा ज्ञानप्राप्ती अगदी जवळ होती, तेव्हा मार तिथे आला.
हम्म.
आता पुन्हा एकदा स्पष्ट करूया, हा मार म्हणजे कोणी व्यक्ती किंवा बाहेरचा शत्रू नाहीये.
नाही.
बौद्ध तत्वज्ञानात मार हे आपल्याच मनातल्या नकारात्मक शक्तींचं प्रतीक मानलं जातं.
आपल्या मनातल्या.
म्हणजे म्हणजे मोह, तृष्णा, द्वेष, आळस, भीती, शंका, अहंकार या सगळ्यांचं मूर्तिमंत रूप म्हणजे मार.
अच्छा.
आणि तो एकटा नाही आला.
हम्म.
सुत्तात म्हटलंय ना, सेनमार, म्हणजे प्रचंड सैन्य घेऊन आला.
सैन्य म्हणजे कसलं सैन्य?
याचा अर्थ या सगळ्या नकारात्मक भावना आणि विचार एकदम एकत्रितपणे सिद्धार्थाच्या मनावर हल्ला करण्यासाठी सज्ज झाले होते.
ही गोष्ट खूप विचार करायला लावणारी आहे. म्हणजे जेव्हा आपण आपल्या ध्येयाच्या अगदी जवळ असतो तेव्हाच सगळ्यात मोठा अडथळा येतो असं तर नाही ना?
हो,
जणू काही अंतिम परीक्षेचा क्षण.
अगदी तसंच. माराने सिद्धार्थाला ध्यानातून विचलित करण्यासाठी, त्यांना घाबरवण्यासाठी काय काय नाही केलं.
काय काय केलं?
सर्व प्रकारची भीतीदायक रूपं धारण केली.
हम्म.
हजारो काल्पनिक शस्त्र निर्माण केली, जणू काय ती सिद्धार्थावर वर्षाव करतील.
हां.
भयंकर वादळं आणली, पृथ्वी हादरवून टाकली, विजांचा कडकडाट केला, भीतीदायक आवाज काढले.
बापरे.
इतकंच नाही तर त्याने मोह घालण्याचाही प्रयत्न केला. सुंदर अप्सरांचं रूप घेऊन त्यांना भुलवण्याचा प्रयत्न केला.
अच्छा, म्हणजे भीती आणि मोह दोन्ही.
हो, आणि तिसरी गोष्ट म्हणजे शंका. त्याने सिद्धार्थाच्या मनात शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तू या सिंहासनाचा, या ज्ञानप्राप्तीचा खरा अधिकारी आहेस का, असा प्रश्न विचारला.
म्हणजे भीती, मोह आणि शंका या तीन मुख्य अस्त्रांचा मारा केला.
अगदी.
पण या सगळ्या गोंधळात, या हल्ल्यात सिद्धार्थ गौतम कसे राहिले? त्यांची प्रतिक्रिया काय होती?
ते पूर्णपणे शांत, अविचल. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा, मोहाचा किंवा शंकेचा लवलेशही नव्हता.
काहीच नाही.
काहीच नाही. त्यांनी कोणतंही शस्त्र उचललं नाही, कोणतंही प्रत्युत्तर दिलं नाही. त्यांनी फक्त एक कृती केली.
कोणती?
आपला उजवा हात जमिनीला स्पर्श केला.
जमिनीला स्पर्श केला.
हो, ही बौद्ध धर्मातील अत्यंत प्रसिद्ध भूमिस्पर्श मुद्रा आहे.
अच्छा, भूमी स्पर्श मुद्रा.
जणू काही ते या पृथ्वीला, या धरणीला साक्षी बोलवत होते.
साक्षी कशासाठी आणि त्या साक्षीचा अर्थ काय होता?
का?
ते काय म्हणाले?
हं. त्या शांत निर्विकार अवस्थेत त्यांनी मनातल्या मनात किंवा अत्यंत शांतपणे म्हटलं, मी केवळ याच जन्मात नाही, तर अगणित जन्मांमधून दानधर्माचं पालन केले आहे, शीलाचं रक्षण केले आहे, प्रज्ञा मिळवण्यासाठी प्रयत्न केले आहेत, वीर्य दाखवले आहे, क्षमा जपली आहे, सत्य बोललो आहे, निश्चयावर ठाम राहिलो आहे, सर्वांप्रती मैत्रीभाव ठेवला आहे आणि समभावाने वागलो आहे.
हं. हं. म्हणजे त्या दहा पारमिता.
अगदी.
या माझ्या पारमितांच्या पूर्ततेला, माझ्या पुण्याईला ही पृथ्वी साक्षी आहे.
आणि मग
असं म्हणतात की त्यांच्या या सत्यवचनाच्या आणि अगणित जन्मांच्या पुण्याईच्या प्रचंड शक्तीपुढे माराचा अहंकार, त्याचा सगळा प्रभाव वितळून गेला.
वितळून गेला.
हो, त्याची ती प्रचंड सेना क्षणात अदृश्य झाली. जणू काही सूर्य उगवल्यावर अंधार नाहीसा होतो तसा प्रकार घडला.
याच घटनेला मार विजय असं म्हणतात.
बरोबर. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की खरा संघर्ष हा बाहेरच्या जगात नसतो, तर आपल्या आत असतो.
नाही.
आपले खरे शत्रू बाहेर नसून आपल्या मनातच दडलेले असतात.
अगदी बरोबर. आणि हे शत्रू कोण? तर लोभ, द्वेष, मोह, मत्सर, भीती, आळस, शंका हाच खरा मार आहे.
आपल्या प्रत्येकाच्या मनात असतो हा.
हो, कोणत्या ना कोणत्या रूपात. आणि यावर आपल्याला प्रत्येकाला विजय मिळवायचा असतो. भगवान बुद्धांनी हे दाखवून दिलं की या आंतरिक शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी बाहेर शस्त्रांची गरज नाही.
कशाची गरज आहे मग?
गरज आहे धम्मविधीची, म्हणजे नैतिक आचरण, संयम, विवेक, प्रयत्न, सत्य, मैत्री यांसारख्या गुणांच्या आंतरिक शक्तीची.
मला वाटतं इथे धम्मविधी हा शब्द खूप महत्वाचा आहे. याचा अर्थ केवळ काही धार्मिक कर्मकांड असा नाहीये.
नाही नाही, हा जगण्याचा एक नैतिक आणि सदाचारी मार्ग आहे.
उदाहरणार्थ, माराने भीती दाखवली, पण बुद्धांनी खंती म्हणजे सहनशीलता आणि उपेक्षा म्हणजे समभाव दाखवला.
अगदी. माराने मोह दाखवला, पण बुद्धांनी नेक्खम्म म्हणजे त्याग आणि शील म्हणजे संयम.
आणि माराने शंका निर्माण केली, पण बुद्धांनी पन्या म्हणजे विवेक आणि अधिष्ठान म्हणजे निश्चय दाखवला.
हम्म.
हे किती समर्पक आहे.
हो ना. प्रत्येक पारमिता ही माराच्या कोणत्या ना कोणत्या अस्त्रावरचा उतार आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
जसं वीर्य म्हणजे प्रयत्न करण्याची शक्ती. मार आपल्याला आळशी बनवू शकतो, ध्येयापासून परावृत्त करू शकतो, पण वीर्य असेल तर आपण पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहतो.
बरोबर.
सच म्हणजे सत्य. मार आपल्याला खोट्या भरमात अडकवू शकतो.
पण सत्य आपल्याला त्यातून बाहेर काढतं.
हम्म.
मेत्ता म्हणजे मैत्री. मार आपल्या मनात द्वेष निर्माण करू शकतो, पण मैत्रीभाव त्या द्वेषाला नाहीसं करतो.
म्हणजे या दहा पारमिता म्हणजे जणू काही दहा प्रकारची आंतरिक शस्त्र आहेत.
अगदी, जी आपल्याला आपल्या मनातील माराशी लढायला मदत करतात.
आणि ती भूमिस्पर्श मुद्रा?
पृथ्वीला साक्षी बोलवण्यामागे काय अर्थ असेल?
यामागे अनेक अर्थ लावले जातात. एक म्हणजे पृथ्वी ही स्थिरता आणि वास्तवाचं प्रतीक आहे.
अच्छा, मार काल्पनिक भीती आणि मोह निर्माण करत होता, तर बुद्धांनी वास्तवाला, जमिनीला स्पर्श करून त्या भ्रमांना नाकारलं.
हां.
दुसरा अर्थ असा की पृथ्वी ही निस्वार्थपणे सर्वांना धारण करते, सर्वांचं भरणपोषण करते, ती सहनशीलतेचं प्रतीक आहे. बुद्धांनी जणू आपल्या अनेक जन्मांच्या निस्वार्थ सेवेला आणि पुण्याईला पृथ्वीची साक्षी मागितली.
आणि तिसरा अर्थ?
तिसरा अर्थ म्हणजे पृथ्वी ही सर्वात मोठी साक्षीदार आहे. ती भूतकाळ आणि वर्तमान जाणते. त्यामुळे त्यांच्या दाव्याला पृथ्वीपेक्षा मोठा साक्षीदार कोणी असूच शकत नाही, हे त्यांच्या आत्मविश्वासाचं आणि सत्यनिष्ठेचं प्रतीक होतं.
म्हणजे हा विजय केवळ नैतिक गुणांचाच नव्हता, तर सत्य आणि वास्तवाच्या आधारावर मिळवलेला विजय होता.
बरोबर.
आता प्रश्न उरतो तो याच्या आजच्या काळातील प्रासंगिकतेचा. ही हजारो वर्षांपूर्वीची कथा आज आपल्याला कशी उपयोगी पडू शकते?
मला वाटतं ही कथा आज पूर्वीपेक्षाही जास्त प्रासंगिक आहे.
खरंच? कशी?
कारण आजच्या जगात मार अधिक सूक्ष्म आणि अनेक रूपात आपल्यासमोर येतो. पूर्वी कदाचित शत्रू स्पष्ट दिसत असतील, पण आजचे शत्रू म्हणजे आपल्या मनातली नकारात्मकता अधिक छुप्या पद्धतीने हल्ला करतात.
उदाहरणार्थ, आजच्या काळातला मार कसा दिसू शकतो, जरा सांगाल का?
नक्कीच. विचार करा, कामाचा प्रचंड ताण आणि त्यामुळे येणारी चिंता हा एक मार आहे.
हो, हे तर रोजच आहे अनेकांसाठी.
बरोबर. सतत इतरांशी तुलना करण्याची वृत्ती, विशेषतः सोशल मीडियामुळे, हा मत्सर आणि न्यूनगंडाचा मार आहे.
हम्म, हे पण खरंय.
भविष्याची अवास्तव भीती, अपयशाची भीती हा शंकेचा मार आहे. क्षणिक सुखाच्या मागे धावण्याची वृत्ती, व्यसनाधीनता हा मोहाचा मार आहे.
हम्म.
नात्यांमधील गैरसमज, राग, द्वेष हा सुद्धा मारच आहे. अगदी सतत मोबाईल तपासण्याची सवय, ज्यामुळे आपला वेळ आणि एकाग्रता भंग पावते, हा सुद्धा एका अर्थाने आळस आणि द्विचलन निर्माण करणारा मारच आहे.
अरे देवा, म्हणजे मार काही फक्त मोठ्या आध्यात्मिक साधनेच्या मार्गातच येतो असं नाही?
नाही.
तर आपल्या रोजच्या जगण्यात छोट्या छोट्या गोष्टीतही तो डोकावत असतो.
नक्कीच. आणि या प्रत्येक आधुनिक मारावर विजय मिळवण्यासाठी तीच जुनी धम्मविधी, तेच दहा गुण उपयोगी पडतात.
कसे?
कामाचा ताण असेल तर खंती, सहनशीलता आणि उपेक्षा, समभाव मदत करू शकतात. तुलनेची वृत्ती असेल तर मेत्ता, स्वतःवर आणि इतरांवर प्रेम आणि पन्या, काय खरं महत्त्वाचं आहे याचा विवेक कामी येतात.
हम्म.
भीती वाटत असेल तर वीर्य, धैर्य आणि प्रयत्न आणि अधिष्ठान, निश्चय बळ देतात. मोहांवर नियंत्रण मिळवण्यासाठी शील, संयम आणि नेक्खम्म, अनावश्यक गोष्टींचा त्याग आवश्यक आहेत.
म्हणजे ही कथा आपल्याला सांगते की बाहेरच्या परिस्थितीत बदल घडवण्याआधी आपल्या आत बदल घडवणं जास्त महत्वाचं आहे.
अगदी.
जेव्हा आपण आपल्या मनातील या मारांवर विजय मिळवतो, तेव्हाच खरं मंगल म्हणजे कल्याण, खरा आनंद आणि शांती आपल्याला लाभते.
बरोबर. कारण बाहेरची परिस्थिती कितीही अनुकूल असली, पण जर मन अशांत असेल, चिंता, भीती, द्वेष यांनी भरलेलं असेल, तर खरा आनंद अनुभवता येत नाही.
त्यामागील कथेचा अम, सखोल अर्थ उलगडण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
भगवान बुद्धांनी केवळ ध्यान, संयम आणि त्या दहा पारमितांच्या बळावर आपल्या मनातील नकारात्मक शक्तींवर, त्या प्रतिकात्मक मारावर कसा विजय मिळवला हे समजून घेतलं.
यातला मुख्य संदेश आहे की आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी लढाई ही बाह्य जगाशी नसते.
नाही.
ती आपल्या स्वतःच्या मनाशी असते. आपल्या आत दडलेले लोभ, द्वेष, मोह, भीती, शंका हेच खरे अडथळे आहेत.
आणि या अडथळ्यांवर मात करण्यासाठी
दान, शील, प्रज्ञा, वीर्य, क्षमा, सत्य, निश्चय, मैत्री आणि समभाव हेच आपले खरे शस्त्र आहेत.
आजची ही चर्चा संपवताना ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्कीच मनात येतो.
हो, की आपण आपल्या दैनंदिन जीवनात स्वतःच्या माराला ओळखू शकतो का?
हम्म, म्हणजे?
म्हणजे आपल्या प्रगतीच्या आड येणाऱ्या, आपली शांतता हिरावून घेणाऱ्या आपल्या स्वतःच्या कोणत्या नकारात्मक सवयी, विचार किंवा भावना आहेत आणि त्यांना ओळखल्यानंतर बुद्धांप्रमाणे धम्मविधीचा वापर करून, म्हणजे कोणत्या सकारात्मक गुणांची जाणीवपूर्वक जोपासना करून आपण त्यावर मात करू शकतो?
हां. हम्म.
विशेषतः जेव्हा आपण एखाद्या महत्त्वाच्या ध्येयाच्या अगदी जवळ असतो आणि आंतरिक विरोध वाढतो, तेव्हा बुद्धांच्या भूमिस्पर्श मुद्रेप्रमाणे आपण कोणत्या आपल्या आंतरिक सत्याला किंवा सकारात्मक शक्तीला साक्षी मानून स्थिर राहू शकतो?
खरंच, यावर विचार करायला हवा.
हो, यावर विचार करणं हाच कदाचित आपल्या स्वतःच्या मार विजयाच्या प्रवासाचा पहिला टप्पा ठरू शकेल.